आज आपण बोलणार आहोत कांद्यासाठी मायक्रो स्प्रिंकलरबद्दल. पण हा विषय कुठून आला, कसा आला हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे. तर महाराष्ट्रामध्ये कांदा हे असं पीक आहे की जे कायमच शेतकऱ्यांना आकर्षित करत असतं, कारण कांद्यातनं शेतकऱ्यांना एक चांगलं आणि नगदी पीक दिसतं. आणि हे सुद्धा सिद्ध झालं आहे की कांद्यामध्ये जर तुम्ही आधुनिक सिंचनाचे प्रकार वापरले तर कांद्याचं उत्पादन जिथे सरासरी एक एकरी शंभर ते दीडशे क्विंटल निघतं, तिथे ते उत्पादन तुम्ही जवळपास अडीचशे क्विंटलपर्यंत वाढवू शकतात. मग इतकं जर उत्पन्न वाढणार असेल तर शेतकरी नक्कीच सिंचनाचे वेगवेगळे पर्याय कांद्यासाठी बघत असतात. आणि जेव्हा विषय येतो की कांदा हा ठिबक सिंचनावर लावायचा, कारण काय माहिती आहे का, कांदा हे असं पीक आहे की ते जास्तीत जास्त जमिनीत त्याचे जे मूळ आहे ना हे वीस ते पंचवीस सेंटीमीटरपर्यंतच जातात, त्याच्या खाली खोल काही जात नाहीत. मग तो एक विषय आहे की जे तुमचं पाणी आहे किंवा तुमचं जे खत आहे ते तेवढ्या लेअरमध्येच असले पाहिजे. प्लस विषय काय होतो की कांद्याला जर जास्ती पाणी झालं तरी कांद्याला अडचण, कमी पाणी झालं तरी अडचण, जास्ती पाणी झालं तर तुमच्या मनात विचार आला असेल की फक्त कांदाची जी ग्रोथ आहे, कांद्याची जी वाढ आहे ती कमी होईल, पण तसं नाही आहे. जास्ती पाणी झालं तर कांदा सडतो, कांद्याला विविध प्रकारचे रोग येतात आणि कांद्यामध्ये कांदा दीर्घकाळ टिकणं, शेतातनं हार्वेस्टिंग केल्यानंतर तो साचवून ठेवला जातो आणि तो जितका दीर्घकाळ टिकेल ना तेवढा त्याला जास्ती भाव भेटतो. तर पाण्याचं नियोजन जर योग्य झालं नाही तर त्या गोष्टीवर सुद्धा परिणाम होतो. तर मी तुम्हाला सांगत होतो की जेव्हा कधी तुम्ही कांदा लावता तर शक्यतो तुम्ही अशा पद्धतीने वाफा बनवतात आणि तिच्यावर कांदा लावत असतात. मग तुम्ही कांद्याचं बियाणं लावतात, स्वतः बनवून लावतात का आयता बनवून लावतो, जे रेडीमेड भेटतं बियाणं ते लावतात, तिच्याने काही फरक नाही पडत. पण शक्यतो वाफा पद्धतीवर कांदा लावला जातो, कारण कांद्यासाठी पाण्याचा निचरा होणं फार जरुरी असतं. मग जेव्हा तुम्ही वाफा पद्धतीवर कांदा लावतायत तेव्हा काय होतं की साधारण चार फुटाचा बेड तुम्ही बनवत असतात किंवा सहा फुटाचा बेड बनवत असतात. सहा फुटाचा बेड हा जास्ती प्रचलित आहे. मग सहा फुटाच्या बेडवर जर तुम्ही दोन कांद्याची लाईन्स लावल्या तर तुम्हाला दोन नळ्या टाकाव्या लागतात. तुम्ही जर एकच नळी टाकली ना तर काय होतं की या पद्धतीने नळी येईल आणि तुमचं हा क्षेत्र आणि हा क्षेत्र कोरडा राहून जाईल, तर त्या तिथले जी कांद्याची ग्रोथ आहे ती कमी होऊन जाते आणि मध्यभागी पाणी जास्ती झाल्यामुळे तिथल्या कांद्याला विविध प्रकारचे रोग येतात. मग तुम्हाला याच्यापासून जर वाचायचं असेल तर तुम्ही शक्यतो काय करता की बेडवर दोन किंवा तीन नळ्या टाकतात. याच्यामुळे काय होतं की तुमचा जो बेड आहे हा पूर्णपणे ओला होतो. पण याचा आर्थिक परिणाम शेतकऱ्यांवर काय होतो की त्यांचा खर्च वाढतो. म्हणजे तुम्ही कपाशी लावली तर तुम्ही चार चार फुटावर नळ्या टाकतात, ऊस लावलाय तर चार चार फुटावर नळ्या लावतात, पण कांदा लावलाय तर दोन दोन फुटावर नळी येऊन जाते. त्याच्यामुळे तुमचा ठिबक सिंचनाचा खर्च वाढतो. आणि जर तुम्हाला हा खर्च करणं शक्य असेल तर तुम्ही कांद्यासाठी ठिबक सिंचन हे जास्ती फायदेशीर असतं.
पण नाही शक्य. क बऱ्याच वेळा कसं होतं की शेतकऱ्याकडे तितका पैसा नसतो, मग त्यांनी काय करावं, तर मग त्यांना स्प्रिंकलर सिंचनाशिवाय पर्याय नसतो. आता स्प्रिंकलर सिंचनाचा जेव्हा तुम्ही विषय करतात तर स्प्रिंकलर सिंचनामध्ये हे आपलं पारंपरिक स्प्रिंकलर की बाबा एक आठ किंवा नऊ नोजर भेटतात, वेगवेगळे पाईपं भेटतात, तीस पाईपं, आणि त्याला जोडून तुम्ही कांद्यासाठी पाणी देण्याची व्यवस्था करतात. पण ह्या स्प्रिंकलरमध्ये जे डिसॲडव्हान्टेज, जे प्रॉब्लेम समोर आले ते काय आले की तुम्ही हिच्यामध्ये जेव्हा उचल साचर करत असतात ना तेव्हा तुमचा कांदा पीक हा खराब होत असतो. तुम्ही जे वाफे बनवले तिच्यावरनं पाईप तुम्ही हलवणार आहात इकडे तिकडे तर ते वाफे खराब होत असतात. हा एक मेन प्रॉब्लेम लक्षात आला. दुसरा प्रॉब्लेम काय लक्षात आला की यातनं जो पाण्याचा ड्रॉपलेट निघतो तो मोठा असला तर तुमच्या कांद्याच्या आजूबाजूला जेव्हा तो पडतो ना तेव्हा तिथली जमिनीची धूप होते. लक्षात येतंय? समजा इथे पाण्याचा ड्रॉप पडला तर तिथली जमिनीची धूप होईल आणि तिथली मातीचं सॉईल इरोजन होईल, जमिनी तिथली माती उडून जाईल. कारण कांद्यासाठी तुम्ही प्रामुख्याने वरच्या लेअरमध्ये बनणार आहे, म्हणजे तुम्ही जे काही खतं वगैरे टाकले ते तुम्ही वरच्या लेअरमध्येच ठेवतात. कांद्याला हवा खेळती पाहिजे, म्हणजे जमीन त्या पद्धतीने तुम्ही तयार केली की ती जास्तीत जास्त भुसभुशीत आहेत. तर जेव्हा जर तिच्यावर पाण्याचा मोठा थेंब पडला तर तिथली माती उडून जाते आणि तुमची जी सुपीक लेअर आहे ती संपून जाते, त्याच्यामुळे कांद्याला अडचण येते. हा एक प्रॉब्लेम झाला. दुसरा प्रॉब्लेम काय झाला की हा तुम्ही जेव्हा स्प्रिंकलर सिंचन वापरतात तेव्हा तुमचं पाण्याचा थेंब जर मोठा असेल तर तो मातीवर पडला, माती तिथली उडून गेली आणि जशी तिथली माती उडाली तशी तुमचा जो कांदा आहे तो उघडा होतो. उघडा झाला म्हणजे त्याची वाढ थांबते. प्लस अडचण काय येते की तो पाण्याचा थेंब जर पुढच्या वेळेस तुमच्या कांद्यावर पडला तर तुमचा कांद्याला मार बसतो आणि जिथे मार बसलाय तिथे तुमचा कांदा सडतो, तो कांदा सडतो तुमचा. म्हणजे दीर्घकाळ जो कांदा टिकला पाहिजे तो तेवढा वेळ टिकत नाही, त्याच्यामुळे तुम्हाला परत मार्केटमध्ये अडचण येते. प्लस अडचण काय येते की पाण्याचा थेंब जर तुमच्या नाभीमध्ये गेला कांद्याचा, म्हणजे जिथून ती कांद्याचे पात म्हणतो आपण त्याला, ती वर आली आहे त्याच्यामध्ये गेला तर तो कांदा तिथल्या तिथे सडायला सुरुवात होते. हा एक वेगळी अडचण. तर ह्या अडचणीपासून वाचण्यासाठी मार्केटमध्ये अशा प्रकारचे मायक्रो स्प्रिंकलर डेव्हलप झाले. हे मार्केटमध्ये भेटणारं साधारण मायक्रो स्प्रिंकलर आहे आणि हे आम्ही विकतो. तर याचं कसं आहे की एकरी ठराविक संख्या लावून द्यायची असते, उचल साचर करायची नसते. याच्यासाठी मोठमोठे पाईप नाही, आपले सोळा एम एम किंवा वीस एम एमच्या नळीवरच हे फिट होत असतात आणि उचल साचर नाही म्हटल्यावर मनुष्यबळ नाही. आणि याचं वैशिष्ट्य काय की यातनं जो पाण्याचा थेंब निघतो ना तो फार सूक्ष्म असतो, त्याच्यामुळे ना जमिनीची धूप होते ना कांद्याला मार बसतो, कांद्याच्या नाभीमध्ये पाणी जे जाण्याचं प्रमाण आहे ते भरपूर कंट्रोलमध्ये येऊन जातं. हा एक विषय. पण जेव्हा तुम्ही या दोन स्प्रिंकलरची तुलना कराल ना तर ह्या स्प्रिंकलरच्या अडचणमध्ये काय, म्हणजे ह्या स्प्रिंकलरची अडचण काय होते की हे स्प्रिंकलर तुम्हाला पाच बाय पाचवर लावावं लागतं, त्याच्यामुळे एका एकराला हे स्प्रिंकलर लागतात चारशे.
आणि चारशे स्प्रिंकलर एक तर फिटिंग करणं महाग, प्लस जास्ती संख्या झाल्यामुळे त्याची संख म्हणजे किंमत महाग, आणि तुम्ही समजा पूर्ण मेहनत करून एका एकरामध्ये चारशे स्प्रिंकलर उभे केले आणि तिथे जर म्हणजे शक्यतो हे होतंच की काही वादळ आलं किंवा कुत्र्यांनी मस्ती केली तर ते सर्व तुमचं डिस्टर्ब करून टाकतात आणि परत तुम्हाला ते उभं करावं लागतं. तर ह्या प्रॉब्लेमला समजून आम्ही हे स्प्रिंकलर डेव्हलप केले. तसं तर हे स्प्रिंकलर आम्ही सांगतो की अठरा फुटाच्या गोलाकारमध्ये पाणी मारतं, हे पा हे दहा फुटाच्या गोलाकारमध्ये मारतं. मी इथे काढून दाखवतो की हे जे आहे ना हे दहा फुटाच्या गोलाकारमध्ये, म्हणजे इकडे पाच फूट आणि इकडे पाच फूट, आणि हे जे मारतं ना हे अठरा फूट, म्हणजे इकडे नऊ फूट आणि इकडे नऊ फूट. पण आम्ही हे जवळजवळ लावायला सांगतो का, कारण मध्ये ड्राय पॅच राहू नये. तर त्याचंही मी तुम्हाला सांगतो. तर मी तुम्हाला सांगत होता की एकरी चारशे नग लागतात ना, तर हे फक्त एकशे ऐंशी नग लागतात. आता एकशे ऐंशी नग लागल्यामुळे काय झालं की एक तर याचा खर्च कमी होऊन गेला, साधारण दहा अकरा हजार रुपयात तुम्ही एक एकर क्षेत्र करू शकतात. प्लस याची संख्या कमी झाल्यामुळे इन्स्टॉलेशनचा खर्च कमी झाला तुमचा, प्लस तुमचं जे मेंटेनन्स आहे तो कमी झाला. तर हे तर मी तुम्हाला सांगितलं, याला मोठमोठे पाईप लागतात. याचं वैशिष्ट्य सांगतो की त्या स्प्रिंकलरला आहे ना जे मार्केटमध्ये भेटतं बघा, इथून कीड वगैरे मध्ये जाऊन हे सर्व चोकअप करण्याचा प्रॉब्लेम सातत्याने जाणवतो. त्याच्यासाठी आम्ही काय केलं होतं की याला इथे पॅक करून दिलंय. जेव्हा तुमचं प्रेशर येईल ना तेव्हा ही गुंडी वर जाईल, तेव्हा पाणी बाहेर येईल. इथे नोझरमध्ये घुसलंय, तर याच्यामुळे काय होतं की मध्ये कीड वगैरे जात नाही. बऱ्याच वेळा कसं आहे पाण्यासाठी तिथे कीड मध मध बनवणारी माशी ती तिथे प्रॉब्लेम देत असते, तर तो प्रॉब्लेम याच्यामुळे दूर झाला. आणि ही शंभर पर्सेंट व्हर्जिनपासून बनवलेलं प्रॉडक्ट आहे, हिच्यात कुठल्याही प्रकारचं जुनं मटेरियल आम्ही वापरत नाही. तर मी तुम्हाला जे सांगत होतो की बघा, दीड के जी प्रेशर जर आमच्या स्प्रिंकलरला भेटलं तर तो एका घंट्याला एकशे पाच लिटर पाणी मारतो एक स्प्रिंकलर, आणि जवळपास आठ पॉईंट सात मीटरचा डायमीटर कव्हर करतो. आठ डायमीटर म्हणजे काय, इथपासून इथपर्यंत. आता हे आठ पॉईंट सात म्हणजे आठ दोन्ही सोळा चोवीस, चोवीस म्हणजे जवळपास पंचवीस ते सव्वीस फूट इथे आम्ही तुम्हाला लिहून देतोय की याला जर दीड के जी प्रेशर भेटलं तर हा जवळपास सव्वीस फुटाचा गोलाकार मारेल. मी व्हिडिओच्या सुरुवातीला काय सांगितलं, अठरा फूट, पण इथे बघा मी तुम्हाला हे आमचं जे प्रयोगशाळेचे आकडे आलेत की जे आम्ही वेगवेगळ्या प्रेशरवर सेट केलंय, आणि बघा इथे जर अडीच के जी प्रेशर भेटलं तर एकशे छत्तीस लिटर पाणी मारतं एका घंट्याला, आणि त्याला भेटतं जवळपास नऊ पॉईंट सहा मीटरचा डायमीटर. नऊ पॉईंट सहा म्हणजे किती बघा, नऊ दुने अठरा, नऊ तीस सत्तावीस फूट तर ते झालं, आणि वरचं अर्ध म्हणजे जवळपास तीस तीस एक फुटापर्यंतचा तुम्हाला डायमीटर भेटतो. पण असं असताना सुद्धा आम्ही तुम्हाला हे जवळजवळ लावायला का सांगतो? एकरी एकशे एकशे ऐंशी नग लागतात, तर आम्ही तुम्हाला सांगतो की पंधरा पंधरा फुटावर लावा. तुम्ही दोन स्प्रिंकलरमधलं अंतर पंधरा फूट ठेवलं तर तुम्हाला ते एकशे ऐंशी नग लागणार आहे. मग पाणी मारणार आहे ते समजा सव्वीस ते तीस फूट, आणि आम्ही तुम्हाला सांगतो पंधरा फुटावर. का? कारण मध्ये ड्राय पॅच राहायला नको. हे बघा, हे बघा इथे दाखवायचं आहे मला तुम्हाला की हे बघा, एक स्प्रिंकलर इथे लावलं, एक इथे लावलं, याने या पद्धतीने पाणी मारलं, पण हा मध्ये ड्राय पॅच राहिला बघा. तर हा ड्राय पॅच राहिला नको म्हणून ओव्हर रॅपिंग होणं जरुरी आहे. जेव्हा ओव्हर रॅपिंग होतं तेव्हा कुठल्याही प्रकारचा ड्राय पॅच राहत नाही आणि तुमच्या पूर्ण क्षेत्राला एकसारखं पाणी भेटतं. कारण बघा, स्प्रिंकलर स्प्रिंकलर इरिगेशन खूप साऱ्या कंपन्या विकतात. स्प्रिंकलर इरिगेशनवर तुम्ही खूप सारा व्हिडिओ पाहिले असतील, पण सी ओ डीबद्दल कोणीच बोललेलं नाही. कोइफिशियंट ऑफ डिस्ट्रीब्युशन म्हणजे तुम्ही ह्या एरियामध्ये स्प्रिंकलर लावल्यानंतर तुम्ही पंधरा ते वीस ठिकाणी किंवा प्रत्येक ठिकाणी जर पाणी मोजलं तर ते एकसारखं आलं पाहिजे, आणि त्यालाच आपण कोइफिशियंट ऑफ डिस्ट्रीब्युशन म्हणू की याचा जो पर्सेंटेज आहे हा जवळपास ninety nine ninety nine point five ह्या प्रमाणात सापडला पाहिजे. आणि जर तुम्ही ह्या पद्धतीने जिथे आता दाखवलंय असं लावलं तर तो कोइफिशियंट ऑफ फ्रिक्शन येऊन जातो तुमचा सिक्स्टी पर्सेंट सेवन्टी पर्सेंट, आणि ते तुम्हाला नंतरून वापरल्यावर समजतं त्याचे डिसॲडव्हान्टेज. पण खर्च कमी दाखवतात काही कंपन्या, पण हा प्रॉब्लेम असतो. तर बघा, आम्ही कोइफिशियंट ऑफ डिस्ट्रीब्युशन तुम्हाला वादा करतोय की नाईन्टी एट नाईन्टी नाईन पर्सेंटच्या आसपास सापडेल, तर ते फार महत्त्वाचं आहे. तर इथे ह्या पद्धतीने मायक्रो स्प्रिंकलर तुम्हाला लावायचं असतं. इथे मी एका एकराचं मायक्रो स्प्रिंकलरचं गणित सांगितलंय, दहा हजार नऊशे दहा रुपये एका एकराला एवढा खर्च येतो. आणि बघा, माय मायक्रो स्प्रिंकलर हा तुषार सिंचनाचा एक प्रकार आहे. तर समजा हे तुमचं दोन एकर क्षेत्र आहे, ठीक आहे, आणि तुम्ही इथे सबलाईन टाकून हे ह्या पद्धतीने कव्हर केलंय अर्ध एक एकर. आणि जर तुम्हाला वाच वाटतंय की आता आपल्याला कमी खर्चात जास्ती काम करायचं आहे, तर तुम्ही याला इकडे ह्या नळ्या इथून काढून सबलाईनमधून इकडे टाकू शकतात किंवा पाईपचा पाईप उचलून इथे टाकू शकतात. कारण स्प्रिंकलर इरिगेशनमध्ये उचल साचर एक कॉमन प्रकार आहे. जर तुम्हाला खर्च वाचवायचा असेल, म्हणजे मायक्रो स्प्रिंकलरचं महत्त्वाचं आहे की उचल साचर करायची नाही, पण समजा आता नाहीच आहे एखाद्या शेतकऱ्याकडे पैसे, मग त्याने काय करावं, तर तो उचल साचर करू शकतो. ठीक आहे, त्याचे थोडे दुष्परिणाम त्याला होतील, पण तो करू शकतो. तर ह्या पद्धतीने तुम्ही हा खर्च अजून कमी करू शकतात. पण आम्हाला विचारलं तर आम्ही सांगतो, रेकमेंड करतो की उचल साचर करू नका.
तर हे झालं की बुवा दहा हजार नऊशे दहा रुपयामध्ये तुमचं कुठलंही पीक असो, असं नाही की कांद्या पिकासाठीच, तुमचं कुठलंही पीक असो, मी सांगितलं त्या पद्धतीने जर सर्वात दूर पाणी पडणार आहे, मग तुमचं भाजीपाला असो, तुमचं अद्रक असो, हळद असो, का तुमचं कांदा असो, का कुठलंही पीक असो, तुम्ही त्याच्यासाठी दहा हजार नऊशे दहा म्हणजे साधारण अकरा हजार रुपयात एक एकरचं मायक्रो स्प्रिंकलर आणि तेही उत्तमात उत्तम चांगल्या क्वालिटीचं कमी मेंटेनन्सचं करू शकतात. तर इथे जी व्हिडिओ मी थांबवतो. मला वाटतं की मी जी माहिती तुम्हाला दिली ती तुम्हाला फायदेशीर असेल. जर तुम्हालाही असंच वाटत असेल तर तुम्ही तसं मला कळवू शकतात. कसं कळवाल तर व्हिडिओला लाईक करून. तर व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. या संदर्भात काहीही प्रश्न असतील तर आमचे इंजिनियर सकाळी आठ ते संध्याकाळी सहा या वेळेमध्ये उपलब्ध असतात. त्यांचे नंबर मी मध्ये मध्ये दिलेले, तुम्ही त्यांना कॉल करू शकतात. धन्यवाद.